एवढासा तर जीव माझा घाबरते बर का. बास झालं टेन्शन देवा आता, घट्ट पकड बाबा हात माझा. नको ना रे देवा आता, कंटाळली मी या घाबरण्याला. नको ना रे देवा आता, कंटाळली मी या घाबरण्याला. सर्व दिलं सोडून बरं तुझ्यावर आता, आहेस की तू सांभाळण्याला. अरे घट्ट पकड, पडेल मी बर का. इवलासा तर जीव माझा आहे चिमुकला. आठवण येते ना मला तुझी देवा, कधी तू येशील. आठवण येते ना मला तुझी देवा, कधी तू येशील आणि कुरवाळून मला तुझ्या कुशीत घेशील. इवल्याशा जीवाने देवा धीर तुझा धरला बर का. इवल्याशा जीवाने देवा धीर तुझा धरला. नको सोडू बरं देवा आता मला, नाहीतर मी रडेल सांगते तुला. नको सोडू बरं देवा आता मला, नाहीतर रडेल मी सांगते तुला.